आज आपण कमी तेलामध्ये पनीरची भाजी कशी बनवायची ते बघूया. इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, दोन, त्याच्यानंतर दीड टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर थोडंसं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण, त्याच्यानंतर काजू ओले साधे काजे भिजत घातलेले आहेत. त्याची प्युरी करायची म्हणून ते काजू ओले करण्यासाठी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. त्यानंतर तीन चार तमालपत्र, पनीर मसाला सुहाना कंपनीचा दहा रुपयाचा, लाल पावडर ही विकतची लाल पावडर आहे, मग त्याच्यानंतर घरचा मसाला, चवीपुरता मीठ, त्यानंतर हळद किंचितसर, दोन चमचे ताजं क्रीम, त्याच्यानंतर दोन चमचे इथं मी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, साखर ही कंपल्सरी नाही आहे, ज्याला हवी ती घालू शकता. त्यानंतर इथं दोनशे ग्रॅम मी पनीर घेतलेले आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं तर कांदे, टोमॅटो, खोबरं, त्याच्यानंतर आलं लसूण हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कमी तेलामध्ये. त्याच्यानंतर थोड्याशा तेलामध्ये आपल्याला पनीरही तळून घ्यायचं आहे. पनीर जास्त तळायचं नाही आहे, थोडंसं तळून घ्यायचं आहे. सर्वात आधी पनीरचे इथे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर चला हे आपण थोडेसे शालो फ्राय करू घ्या करून घेऊ. सर्वात आधी गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावरती कढई तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकतोय. पनीरचे तुकडे खूप जास्त आपण तळून घ्यायचे नाही आहेत, अगदी दोन दोन मिनटं पनीरचे तुकडे हे तळून घ्यायचे आहेत. बघा अगदी थोडासा लालसरपणा त्याला आलेला आहे आणि जास्त तळल्यानंतर पनीर हे रबरासारखं कचकच खाताने लागतं. त्याच्यानंतर आपण इथे कांदा परतून घेतला आहे. कांदा दोन मीडियम आकाराचा आहे, अगदी चिमूटभर तेल टाकून ते परतून घेतला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणही परतून घ्यायचं आहे. कांद्याला थोडासा गुलाबीसर कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काजू टाकून घ्यायचे आहेत. काजूही त्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. हे मिश्रण चांगलं गुलाबी झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दीड टोमॅटो टाकायचा आहे. ते टोमॅटो हे मध्यम आकाराचे होते. टोमॅटोचं पूर्ण पाणी आटलं गेलं पाहिजे. टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरंही चांगलं परतून घ्यायचं आहे. सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून परतून घ्यायचं आहे. मिक्स सॉरी मिक्स करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर बघा वाटण कसं दिसेल. कमी पाणीमध्ये वाटण एकदम बारीक करून घ्यायचं आहे. बघा वाटण इथं रेडी आहे. मगाशी आपण जे पनीर तळलेलं जे तेल होतं अगदी एक किंवा सव्वा चमचा असेल त्यामध्येच वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून घ्यायचं, व्यवस्थित हलवून हलवून हे परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तमालपत्र टाकायचं. तमालपत्र टाकून पुन्हा वाटण परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये घरचा जो मसाला बनवलेला असतो, जो वर्षभर टिकतो असा मसाला, गरम मसाला, तो टाकून घ्यायचा. मी तर दोन सव्वा दोन चमचे टाकलेले आहेत, तुम्ही तुमच्यानुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथं लाल मिरची पावडर जी विकतची आहे, अंबारी लाल मिरची पावडर, ती टाकलेली आहे एक चमचा. आमच्या घरात जास्त तिखट खात नाहीत म्हणून मी इथे प्रमाण मसाल्यांचं कमी घालते, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त घालू शकता. इथं हळद किंचितसर घातलेली आहे. हळद टाकून पुन्हा वाटण परतून घेतलं आहे.
त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून पुन्हा वाटण परतून घेतलेलं आहे. जेवढं चांगलं वाटण परतून घेणार तेवढी पनीरची भाजी व्यवस्थित छान सुंदर लागते. त्याच्यानंतर बघा इथं विकतचा पनीर मसाला होता, त्याची मी दहा रुपयाची पुडी होती, त्यातला अर्धा मसाला मी टाकलेला आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त वाढवू शकता. त्याच्यानंतर इथं मी साखर घातलेली आहे, एक सव्वा एक चमचा मी साखर इथं घातलेली आहे. साखर घालून वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. बारीक आचेवर वाटण परतून घेतल्यानंतर बघा वाटण कसं दिसतंय, वाव, सुंदर वास असा आलेला आहे. त्याच्यानंतर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटणाला व्यवस्थित उकळायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून द्यायचे. पनीरचे चांगले तुकडे त्या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मंद आचेवरती. इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि तरी वाढवण्यासाठी किंवा वाटण भाजी आपल्याला कमी जास्त करण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मैत्रिणींनो, गार पाणी सहसा भाजीमध्ये घालत जाऊ नका. गरम थोडंसं कोमट पाणी करून या भाजीमध्ये मी ओतून घेतलेलं आहे. बघा आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे. एकदा उकळी आली की खाण्यासाठी आपल्याला पनीरची भाजी रेडी होईल. प आता तुम्ही म्हणताल की पनीरच्या भाजीला कलर असा का आलेला आहे, तर कमी तेलामध्ये मी भाजी केलेली असल्यामुळे पनीरच्या भाजीला जास्त तरी आलेली नाही. तर चला पनीरची भाजी इथे रेडी झालेली आहे.